नमस्कार मैत्रिणी, इथे मेथीची पुरी करायची आहे. त्यासाठी मी बारीक कटिंग करून घेतली आहे मेथी एक वाटी भरून आणि त्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून द्यायचं आहे. अर्धा चमचा मी मीठ टाकून देते. लगेचच आपण हिंग पण टाकणार आहोत. हिंगाने चव छान येते. आता आपण थोडीशी हळद टाकून देऊया. लाल तिखट टाकून देऊया. आता यामध्ये आपल्याला 3 पिठे घालायचे आहेत. एक मैदा, एक गव्हाचं आणि एक चण्याचं पीठ आणि एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता गहूचं पीठ टाकलेलं आहे. आता मैदा घेते, तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चला तर चण्याचं पीठ टाकून आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जराही पाणी घातलेलं नाही. 10 मिनिटे झाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता हे 4-5 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता बघा आता चपाती लाटून झालेली आहे आणि ग्लासाच्या साहाय्याने आपण पुरी बनवून घेऊया आणि आता लगेचच तेलामध्ये टाकून देऊया. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या काढून घेणार आहोत. चहाबरोबर खूप छान लागतात, केचप बरोबर छान लागतात, सुक्याही छान लागतात. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत. मेथीची पुरी तुम्हाला कशी वाटली? अशा प्रकारे मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.